ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की तुमचा माझा प्रत्येकाचा ऊर अभिमानानं भरून येतो, त्या छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण काय होती भावा? छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रानं दिल्ली समोर कधी गुडघे टेकले नाहीत. आग्र्याला जेव्हा औरंगजेबाच्या दरबारात छत्रपती शिवाजी महाराजांना बोलवण्यात आलं आणि मागच्या रांगेत उभं करण्यात आलं आणि महाराजांचा अपमान करण्यात आला, महाराजांनी काय केलं? मान खाली घालून मुजरा केला, कोर्निसात केला औरंगजेबाला. महाराजांनी औरंगजेबाने दिलेली खिल्लत धुडकावून दिली आणि मराठी स्वाभिमान काय असतो ते उभ्या हिंदुस्थानाला दाखवून दिलं. हा आपला इतिहास आहे. पण आत्ताच मात्र महायुतीचं सरकार वेश बदलू बदलू, कपडे बदलू बदलू, विमान बदलू बदलू दिल्लीकडे जात आहे. पालकमंत्री नेमायचा तरी दिल्लीकडं, कुठला निर्णय घ्यायचा तरी दिल्लीकडं.